पुण्यातील सासवड एसटी स्टँडवर 9 तासांपासून वारकरी ताटकळत उभे आहेत. तर आताची मोठी बातमी आपण पाहतो, या क्षणाची महत्त्वाची बातमी समोर येते. पुण्यामधून परतणाऱ्या वारकऱ्यांसाठी नियोजन नसल्याचं दिसून आलंय. साधारण 2 ते 3 हजार वारकरी ताटकळत उभे आहेत.
बसावं लागतंय. म्हणजे साधारण 3000 वारकरी आरामात असतील या सासवड एसटी स्टँडला.
सीएनजी भरण्यासाठी एसटी बस 9 तासांपासून थांबल्याची माहिती मिळते.
आणि हा प्रताप सरनाईक
त्यामुळे वारकऱ्यांचे प्रचंड हाल होत आहेत. वारकरी महिनाभरापासून पंढरपूरच्या मार्गावर होते आणि आता परतीचा प्रवास त्यांचा अशा प्रकारे खोळंबलाय.
मिसनियोजन म्हणजे मला नियोजन अजिबात दिसत नाही, कारण इथे वेगवेगळ्या ठिकाणी वारकरी इथे बसलेले आहेत खाली, कारण त्यांना इथे पाऊस जरी आला तरी एका शेडमध्ये एवढे वारकरी बसू शकणारच नाहीत. आणि इथे वेगवेगळ्या ठिकाणी बसले आहेत आणि ही लांबच्या लांब ही रांग आहे. इथे कुठलीही CNGची अल्टरनेट व्यवस्था कोण करून जर इथे बघितलं लोकांना इथे खाली बसावं लागतंय.
काही
इथे साधारण 3000 वारकरी आरामात असतील या सासवड ST स्टँडला. आणि या प्रताप सरनाईकांचं मे बी हे मिसनियोजन म्हणजे मला नियोजन अजिबात दिसत नाही, कारण इथे वेगवेगळ्या ठिकाणी वारकरी इथे बसलेले आहेत खाली, कारण त्यांना इथे पाऊस जरी आला तरी एका शेडमध्ये एवढे वारकरी बसू शकणारच नाहीत. आणि इथे वेगवेगळ्या ठिकाणी बसले आहेत आणि ही लांबच्या लांब ही रांग आहे. पोलीस प्रशासन येऊन सुद्धा इथे काही होत नाहीये.
तर पुण्यातील सासवड एसटी स्टँडवरची ही दृश्य आहेत. 9 तासांपासून वारकरी ताटकळत उभे आहेत.
इथे अनेक स्थानिक लोकप्रतिनिधी येऊन गेले पण कोणीही काय केलं नाही.
आपण पाहतोय वारकरी गेल्या महिनाभरापासून पंढरपूरच्या मार्गावर होती, त्यांनी पायी वारी केली होती, मात्र परतीचा प्रवास अशा प्रकारे त्यांच्या खोळंबलेला आहे.
इथे कुठलीही CNGची अल्टरनेट व्यवस्था कोण करून देत नाहीये.
परतणाऱ्या वारकऱ्यांसाठी नियोजन नसल्याचं दिसून आलंय आणि इथलं विदारक सत्य एका
इथे 4 पॉईंट असताना फक्त 2च पॉईंट चालू ठेवलेले आहेत. मला ह्याचं काहीच कळत नाही की इथे 2 4 4 तिसरा पॉईंट
तर याविषयी अधिक माहिती देण्यासाठी स्वप्नील हराळे वारकरी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. स्वप्नील, आता या क्षणाला तुम्ही कुठे आहात आणि काय व्यवस्था त्या ठिकाणी करण्यात येते? प्रशासनाचे कुठले अधिकारी त्या ठिकाणी आलेले आहेत का आणि वारकऱ्यांची कशी सोय करण्यात येते, काही अधिक माहिती?
मे बी.
इथे तर पहिलं आता झालंय की आता पोलीस अधिकारी तानाजी बर्डे म्हणून आहेत, ते आल्यानंतर आता इथे त्यांचं चाललेलं आहे की इथे 4 पॉईंट चालू करणार आहेत आणि आतापर्यंत एका पॉईंटला सगळ्या बसेस भरत होत्या आणि लोक 6 तास ताटकळत उभे.
हम्म हम्म हम्म
इथे लोकांच्या 4 वाजल्यापासून त्याच्या आधीपासून पण होते.
हम्म
लोकांचे वॉशरूमसाठी पैसे घेत आहेत, लोकांना वॉशरूम उघड्यावर आहे.
हम्म
2000 वारकरी ते उघड्यावर बसलेले आहेत. तिथे आजारपणातले पेशंट आहेत, कोणाला काही गैरसोय होईल याची दक्षता कोणी घेत नाहीये. इकडचे म्हणजे डेपो अधिकारी हे फोन उचलत नाहीयेत आणि यांच्यासाठी पोलीस अधिकाऱ्यांना पुढे केलं जात आहे. बाकी ST मधले कोणी कर्मचारी पुढे येऊन बोलत नाही आणि त्यात बाथरूमचं पाणी बंद करून ठेवलंय. म्हणजे माझ्या बाजूला तुम्ही आवाज बघताय की लोकांना वॉशरूमसाठी पैसे घेतात पण पाणी देत नाहीये.
हम्म हम्म
म्हणजे एवढी घाणेरडी गैरसोय. म्हणजे तुम्ही 5000 बसेस सोडल्यात, पण तिथून तिकडे पुढे जर एक सासवडमध्ये फक्त सीएनजी पंप त्यांनी ठेवलाय, आजूबाजूचे सगळे सीएनजी पंप बंद ठेवलेत आणि सगळा सप्लाय इथे दिलाय आणि इथे दिल्यानंतर फक्त एकच आउटपुट फक्त बस भरण्यासाठी दिलं जात आहे.
बिलकुल.
ही एवढी गैरसोय जे परिवहन मंडळ जे प्रताप सरनाईक आहेत, जर त्यांनी हे एवढी गैरसोय जर करायची होती तर आम्हाला आधीच सांगायचं, आम्ही प्रायव्हेट गाड्या करून गेलो असतो घरी.
बिलकुल.
कारण खूप वारकरी संप्रदाय म्हणजे संप्रदायाचे लोक म्हणजे एवढे भडकले आहेत की आता म्हणजे काही सांगा, म्हणजे लोक हातपाई करण्यामुळे उतरलेले आहेत.
नक्कीच. हम्म.
आणि आता रास्ता रोको सुद्धा जर नाही काही नियोजन ही तोडगा निघाला तर रास्ता रोको किंवा बस रोको करण्याचाही आम्ही तयारीत आहोत.
हम्म हम्म.
आणि बऱ्याच लोकांचे, मला हे बोलायचं की बऱ्याच लोकांचे उपवास आहेत, त्यांनी अजून उपवास सोडलेले नाहीयेत.
नक्कीच.
या 70 ते 80 वर्षाची म्हातारे लोक सुद्धा आहेत की ज्यांनी उपवास पकडले, त्यांना उपवास सोडायचा आहे.
हम्म हम्म.
त्यासाठी आम्हाला वाटलं आम्ही घरी जाऊ 1 वाजेपर्यंत, आम्हाला उद्या कामावर जायचंय. आमची लहान बाळं वाट बघत असतील, म्हणजे माझी नाही पण इतरांची लहान बाळं वाट बघतायत, पण त्यांच्यासाठी काही त्यांचं नियोजन नाहीये.
हम्म. बिलकुल. नक्कीच स्वप्नील, तुमचा हा आवाज परिवहन मंत्र्यांपर्यंत पोहोचेल अशी अपेक्षा आपण करूयात. धन्यवाद तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल.